पंतप्रधान, मुख्यमंत्री, महापालिकेसह अन्य शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे, रेशन धान्य माल मिळत नाही, अपंग विधवा महिलांना वेळेवर निराधार व कुटुंब योजनेतून व श्रावणबाळ योजनेचे पैसे मिळत नाहीत, त्यामुळे लोकप्रतिनिधींना सांगून योजनेतून पैसे मिळवून द्या, अशा मागण्या समस्याग्रस्त नागरिकांनी जनसेवक सुरेश पाटील यांच्याकडे केल्या. प्रभाग क्रमांक 3 घोंगडे वस जय भवानी नवरात्रोत्सव क्रीडा मंडळ येथे जनसेवक सुरेश पाटील आपल्या दारी आपल्या देवी मंदिरासमोर या उपक्रमांतर्गत जनसंवाद कार्यक्रम घेतला. यावेळी नागरिकांनी आपल्या विविध समस्या मांडल्याचे चित्र दिसून आले.
करणार आहे. माझं विनंती आहे, तुम्ही न घाबरता बोललं पाहिजे, एवढंच कळकळीची विनंती आहे. पुन्हा एकदा बोललंच पाहिजे असं माझं मत आहे. प्रत्येकाने माईक लहान आहे, त्यामुळे इथं बसलेले पण बोलतील, परंतु मला विनंती जास्त आहे की महिला बोललं पाहिजे, कारण फक्त घरात बसून स्वयंपाक करू नये. तुम्ही तुमच्या घरच्यांना, तुमच्या वडीलधारी मंडळींना तुमचं समस्या जेव्हा घरात कात्र होतील त्यावेळी सांगत असाल. तसं तुमचा भाऊ आला आहे, काका आला आहे, वडीलधारी आहे मंडळी आलेत, म्हणून तुम्ही कृपा करून अजून एकदा विनंती करतो, तुम्ही सर्वजण जे कोणी बोललेत एकच मुद्दा डबल डबल नको. एक जण कचऱ्याचं सांगितलं की दुसऱ्यांनी दुसऱ्याबद्दल बोला, तिसऱ्यांनी तिसऱ्याबद्दल बोला, चौथ्यांनी चौथ्याबद्दल बोला. जे काही समस्या आहेत 25, 30, 40, 50 असतील त्यांचा सर्वांचा ऐकायला मी इथं 6 ते 9 बसणार होतो. उशीर झाला, तुम्ही पण उशीर आलो, मी पण उशीर आलो. माझी विनंती आहे, आता उशीर न करता आपण सांगावं. तुम्ही सांगा, शेवटी अण्णा तुम्ही घराकडे या, तिथं बघा आमचं परिस्थिती काय. मी तुमच्या घरापर्यंत आमच्या दोघाला हात धरून मी तुमच्या घरापर्यंत येईन, तुमच्या सर्व समस्या सोडण्याचा प्रयत्न करीन. 1-2 दिवसात जर समस्या मिटल्या नाही तर पुन्हा फोन करा.